मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आज आपण घरामध्ये सुख, शांती व भरभराट राहण्यासाठी तसेच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय व तोडगे बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, नेहमी आपण गुरुवार हा उपवास करावा, कारण गुरुवारच्या उपवासाचे फार मोठे महत्त्व आहे. तसेच घरातील किराणा भरायचा असेल तर तो शुक्रवारी भरावा, कारण शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. त्यामुळे शुक्रवारी आपण जर किराणा भरला तर घरामध्ये बरकत येते. तसेच स्त्रीसूक्त व पुरुषसूक्त याचे पाणी घरातील थोडे थोडे सर्वांनी प्यावे. घरातील पुरुषांनी सोमवार किंवा शनिवार यापैकी एखादा उपवास तरी करावा. घरामध्ये सुख, समृद्धी तसेच लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मीमातेचा एखादा तरी उपवास किंवा उपासना करावी. उदाहरणार्थ वैभव लक्ष्मी मातेचे उपवास करावे. दक्षिण किंवा वायव्य दिशेला कचऱ्याचा डबा नेहमी ठेवावा. महिन्यातून एकदा पाण्यामध्ये कापूर टाकून ते उकळावे आणि त्या पाण्याने घर किंवा दुकानाची फरशी पुसून घ्यावी. यामुळे काय होते तर लक्ष्मी स्थिर राहते आणि घरातील नकारात्मकता दूर होते. नवीन दागिना जर आपल्याला घ्यायचा असेल तर तो गुरुपुष्यामृत किंवा शुक्रवारच्या दिवशी घ्यावा. घरामध्ये अडगळीच्या वस्तू किंवा बंद पडलेलं घड्याळ जे असेल ते दुरुस्त करून घ्यावे किंवा जर वापरात येत नसेल तर ते टाकून द्यावे. तसेच आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी किंवा मीठ अवश्य एका वाटीत घालून ठेवावे. घरामध्ये जर तुम्ही झाडे लावले असतील तर त्या झाडांना नियमित पाणी घाला. ती झाडे अजिबात सुकली नसली पाहिजे, त्यामुळे नकारात्मकता घरामध्ये जास्त येते. घरामध्ये फरशी पुसताना गोमूत्र, हळद आणि मोठे मीठ यांचा वापर नक्की करा. घरात तुळस ही असावीच. घरामध्ये सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती, दिवा देवाजवळ लावावा व शुभंकरोतीही म्हणावीच. शक्य झाल्यास दिवसा घरामध्ये झोपू नये. घरामध्ये झोपताना पश्चिमेला पाय व पूर्वेकडे डोके होईल असे झोपावे. देवाऱ्यात दिवा लावताना दोन वातींची एक वात करून नेहमी लावावी. एकच वातीचा दिवा लावू नये. घरामध्ये बाहेर जाताना देवांचे दर्शन घेऊन देवांना आपल्यासोबत चला असे सांगून जायचे आणि आल्यावर परत देवाचे दर्शन घ्यायचे. शक्य झाल्यास स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे 108 पारायण तुमच्या घरामध्ये नक्की करा. शक्य झाल्यास नवनाथ पारायणसुद्धा करा.
घरातील लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी रोज गणपती अथर्वशीर्ष नक्की वाचावे. सर्व ग्रहदोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच बनवण्यासाठी आपण घरामध्ये रोज हनुमान चालिसाही वाचली पाहिजे. किचनमध्ये कधीही आरसा असू नये. आरसा हा अशुभ मानला जातो, त्यामुळे किचनमध्ये कधीही आरसा असू नये. वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण तिरुपती बालाजी व कोल्हापूर अंबाबाई दर्शन वर्षातून एकदा करावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा राहते. आज आपल्याकडे भरपूर पैसा आहे, सुख संपत्ती आहे, पण आपल्याकडे मानसिक शांतता नसेल तर या सर्व गोष्टींना काहीही अर्थ उरत नाही. असे असेल तर आपण घरामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. पाठ करणे शक्य नसल्यास मोबाईलवर लावून दिला आणि तुम्ही श्रवण केला तरी चालेल. घरामध्ये सुख शांतता नांदते. आज अनेक लोक देवाची उपासना करतात, जप करतात, पण दैनंदिन जीवनात लोकांची मने दुखावतात, वाईट बोलतात. त्यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून नेहमी आपले आचार विचार हे चांगलेच ठेवले पाहिजेत. घरामध्ये चप्पल बूट कधीही उलटे ठेवू नये. यामुळे शनिदोष वाढतो व घरामध्ये कटकटी होतात. सकाळ सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे लक्ष द्यावे. घरामधील दारिद्र्याची देवी अलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. जे लोक मोठ्याने बोलतात किंवा मोठ्याने भांडतात अशा लोकांचा राहू खराब होतो. जे लोक दुसऱ्यांबद्दल नेहमी वाईट बोलतात त्यांचा केतू ग्रह खराब होतो व प्रगतीमध्ये अडचणी ह्या येतातच. जे लोक जेवणाच्या ताटामध्ये हात धुतात त्यांचे आर्थिक नुकसान होते. जे लोक चप्पल व बुटांचा चालताना आवाज करतात त्यांचे ग्रह खराब होतात व पैसा टिकत नाही आणि लक्ष्मी निघून जाते. संध्याकाळी झोपताना स्वयंपाकघरामध्ये खरकटी भांडी ठेवू नयेत, ती स्वच्छ करूनच मग झोपावे. रात्री झोपताना काही जणांना सवय असते की केस मोकळे सोडून झोपायचं, पण केस मोकळे सोडून झोपणे हे अशुभ मानले जाते. बंद गॅसवर किंवा शेगडीवर कोणतंही रिकामं भांडं किंवा तवा ठेवू नये. रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्यावर लगेच स्वतःचा चेहरा आरशात पाहू नये. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह काढावे.
सकाळच्या वेळेस गणपती स्तोत्र, महालक्ष्मी स्तोत्र किंवा गायत्री मंत्र यांचे स्तवन करावे किंवा ते शक्य नसल्यास मोबाईलवर लावून द्यावे. आपल्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा योग्य तो मानपान करावा, त्यांना त्यांचे मन अजिबात दुखवू. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणारे धान्य हे कमीत कमी 7 किंवा 15 दिवसाचे किंवा महिन्याचे एकदम भरावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे असू नये. घरामध्ये काही कारणाने काही व्यक्तीमध्ये समजा जरी वाद असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावे. शांतपणे आपण आपली जबाबदारी पार पाडावी. काही समस्या ह्या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर कायम बंदिस्त राहू देऊ नये. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.